मराठा आरक्षणावरील जीआरमुळे ओबीसींचं नुकसान नाही, गरज पडल्यास कोर्टात जाऊ, बबनराव तायवाडे. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याच्या मनोज जरांगे यांच्या पाटील यांच्या मागणीची पूर्तता करण्याकरिता सरकारने 2 सप्टेंबरला शासन निर्णय काढलाय. त्या निर्णयाचा आम्ही अभ्यास केलाय, आमच्या कार्यकर्त्यांसोबत चर्चा केली आहे. आमचं समाधान झालेलं असल्याचं स्पष्ट मत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी सांगितले. या संदर्भात कायदेतज्ञांशी सविस्तर चर्चा करू, आम्ही आमच्या आंदोलन आणि साखळी उपोषणाबद्दल अंतिम निर्णय घेऊ, असं बबनराव तायवाडे यांनी म्हटलेलं आहे. सरकारने काढलेल्या जीआरमध्ये जे सांगण्यात आले त्यावरून आमचं समाधान आहे. ओबीसी समाजाचे नुकसान झालेलं नाही आहे, तर आत्तापर्यंत प्रचलित पद्धतीनुसार जात प्रमाणपत्र देण्याची तरतूद या जीआरमध्ये आहे. आंदोलन मागं घेण्याचा निर्णय नाही. मंत्री छगन भुजबळ यांचं मत वेगळं आहे. त्यावर ओबीसी महासंघाचे अध्यक्ष तायवाडे यांनी म्हटले, जेवढ्या संघटना तेवढी मतमतांतरे असू शकतात. आम्ही आमचं आंदोलन मागे घेत नाही. आम्ही चर्चा करून कायदे तज्ज्ञांचा सल्ला घेऊ, गरज पडली तर कोर्टात जाऊ.
स्पष्ट केलेला आहे की जातीचा दाखला काढणे आणि त्याची वैधता तपासणे या दोन बाबतीत नातेसंबंध म्हणजे वडिलोपार्जित नातेवाईकाकडून पितृसत्ताक पद्धतीमध्ये जे नातेवाईक येतात तेच नातेवाईक. जनरल नाही आहे हा GR. हा जो शासन निर्णय आहे हा तुम्हाला जात प्रमाणपत्र किंवा जातीची वैधता तपासण्याकरता आणि याच्याकरता याच्यामध्ये सुरुवातीला त्यांनी काय म्हटलं आहे, संदर्भाधीन वाचा क्रमांक 1 वर 3 याच्यापूर्वी जे 2000 आणि 2012चा अधिनियम निघाला आहे त्याच्या आधारे आता हा 2000चा अधिनियम माझ्याकडे आहे, 2012चा अधिनियम माझ्याकडे आहे आणि 2024चा अधिनियम. याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वडिलोपार्जितच म्हटलेलं आहे. वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांच्या या जे काही नाते असतात त्याच्यामध्ये तुम्ही बसत असाल तर तो आताचाच नियम आहे ना, आणि म्हणून इथे त्यांनी त्याचा संदर्भ टाकलेला आहे, संदर्भ 1 व 3, आणि वरती ते वरती जुलैचा पण दिलेला आहे की देण्यास त्याच्या पडताळीचे विनियोग 2024 अन्वये अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
सर, हा एक मुद्दा आहे, पण तुम्ही या सगळ्या निर्णयापासून समाधानी आहे का की तुमचा
या
समाधानी आहात का?
विरोध आहे या सगळ्या
काय भूमिका आहे?
नाही, नक्कीच हे पहा, आम्ही समाधानी आहोत.
गोष्टींना, भूमिका काय?
ओबीसी समाजाचं इथं कुठेही नुकसान झालेलं नाही याच्याकरता की जी प्रचलित पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये जाऊनच त्याला जात प्रमाणपत्र घ्यायचं आहे. मी याच्या आधीसुद्धा आपल्यासमोर वारंवार बोललो आहे, हे काही पहिली वेळ नाही आहे की वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रावर कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठ्याची नोंद असेल किंवा जर तशा प्रकारची नाही तर तुमच्या या वंशावळीच्या मध्ये जे काही तुमच्या नातेसंबंध आहे त्याच्यातील कुणाकडे तरी जातीचं प्रमाणपत्र असेल तर त्याच्या आधारे तुम्ही जातीचं प्रमाणपत्र क्लेम करू शकता. हे 2000 आणि 2012 मध्ये सुद्धा दिलेलं आहे. आणि तिथे यांनी आता या जो GR निघाला याच्यामध्ये सुद्धा तो शब्दप्रयोग आहे की वंशावळीतील तुमच्या नातेसंबंधातील वंशावळीतील नातेसंबंधातील कुणाकडे तरी कुणबी जातीचं प्रमाणपत्र असेल तरच तुम्ही अर्ज करू शकता. मातृसत्ताक पद्धतीच्या नातेसंबंधाचा कुठेही उल्लेख नाही.
Bureau report, SBN Marathi.